नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहत असाल, ही मी न्यूज काढलेली आहे, लोकमत न्यूजपेपरला आलेली आहे. नीटचा निकाल लवकरच जाहीर होणार आहे असं न्यायालयाने स्थगिती उठवलेली आहे असं हे पूर्णपणे न्यूजपेपरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर कोणती न्यूज आहे अगदी तुम्हाला डिटेल्स सांगत आहे. तर वातावरणात अचानक बदल झाल्यामुळे इंदोरमधील काही परीक्षा केंद्रांवर अडथळा निर्माण झालेला होता. तर मात्र संपूर्ण देशातील अन्य केंद्रांवर परीक्षा सुरळीत पार पडलेली आहे. तर संपूर्ण देशातील निकाल रोखणे योग्य नाही असंही तिथे अगदी जनरल मेहता सरांनी इथे म्हटलेलं आहे. आणि NEET UG exam निकालाला दिलेली अंतरिम स्थगिती मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने हायकोर्ट अखेर त्यांनी मागे घेतलेली आहे. तर इंदोरमधील काही केंद्रे वगळता देशभरात झालेल्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्याचे आदेश मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडे म्हणजेच NTAकडे दिले आहेत. तर जे आपले न्यायाधीश आहेत सुबोध अभ्यंकर सर यांच्या एकलपीठासमोर ही सुनावणी झालेली आहे असं या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हे जनरल तुषार मेहता सर जे आहेत यांनी NTAकडून बाजू मांडली, आमचे म्हणणे ऐकून न घेताच निकालाला स्थगिती देण्यात आली असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर वातावरणात अचानक बदल झाल्यामुळे इंदोरमधील काही परीक्षा केंद्रांवर अडथळा निर्माण झालेला आहे. मात्र संपूर्ण देशातील अन्य केंद्रांवर परीक्षा सुरळीत पार पडलेली आहे. तर संपूर्ण देशातील निकाल रोखणे योग्य नाही असंही त्या सरांनी, जनरल मेहता सरांनी तिथे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि पुढे असंही तिथे सांगण्यात आलेलं आहे की मेहता सरांनी यांचा हा युक्तिवाद मान्य करत न्यायालयाने निकाल जाहीर करण्याचे आदेश NTAला दिलेले आहेत. तर मुख्य याचिकेवरील पुढील सुनावणी 19 मे 2025 रोजी होणार आहे, म्हणजे आज ते होणार आहे. आणि 4 मे रोजी जी आपली नीट परीक्षा झाली, इंदोरमधील काही केंद्रांची वीज अचानक गेली, त्यामुळे मेणबत्तीच्या उजेडात विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे असे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर जे तेथील विद्यार्थ्यांनी ॲडव्होकेट मृदुल भटनागर यांच्यामार्फत न्यायालयाचे दार ठोठावले होते. तर त्यांची गंभीर दखल घेत न्यायालयाने NTAकडून याचा खुलासाही मागवला आणि व नीट परीक्षेचा निकाल जाहीर करण्यास मनाई केली. त्यानंतर आता ही स्थगिती उठवण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात निकाल जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या न्यूजमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे काही अडथळे आहेत ते पूर्णपणे दूर त्यांनी केलेले आहेत आणि लवकरच निकाल जाहीर होणार आहे. तर ह्या न्यूजमध्ये तर असं सांगण्यात आलं की येणाऱ्या ह्या 2 दिवसामध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, हा नीटचा रिझल्ट 2 दिवसात थोडंसं अवघड आहे, पण लवकरच लागू शकतो, यात काय शंका नाही. तर नीटचा निकाल लवकरच जाहीर होणार आहे असं हे पूर्णपणे ह्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी काउन्सिलिंग आमच्यामार्फत जॉईन करू शकता. सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे आपल्या महाराष्ट्रामधून किंवा BAMS पण करायचं असेल तर त्या तमाम विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव मार्क कमी येत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना MBBSच करायचं असेल, त्यांचं बजेट पण थोडं कमी असेल तर तेही विद्यार्थी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी अगदी साऊथ रिजन ह्या भागामध्ये कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये अगदी स्वतः येऊन ॲडमिशन करून देत असते. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना, पालकांनाही सांगू इच्छिते की ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं स्वप्न आहे तर त्या विद्यार्थ्यांनी बिनधास्त मला कॉल करा आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.